नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच की आज पंचवीस सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये दक्षतेचा इशारा म्हणजेच की ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा अंदाज असलेला सतर्कतेचा इशारा हा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की आता राज्यात विजांसह वादळी पावसाला पोषक हवामान असल्याने म्हणजेच की पंचवीस सप्टेंबर रोजी म्हणजेच की गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याचे दक्षतेचा इशारा आहे. तर ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता सातारा घाट, पुणे घाटमाथा, रत्नागिरी, रायगड घाटमाथा, सोलापूर घाटमाथा, म्हणजेच की आता वर्धा, नागपूर, भंडारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा तसंच उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची दक्षता देण्यात आलेली आहे. म्हणजेच की चौदा सप्टेंबरपासून पश्चिम राजस्थानमधून परतीचा प्रवासाला सुरुवात केल्यानंतर वायव्य भारतात माघार घेतली आहे. बुधवारी म्हणजेच की चोवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीमधून मान्सूनने काढता पाय घेतलेला आहे. तर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर काही भागात मान्सून परतला आहे. धन्यवाद.